अहमदनगर जिल्ह्यातील कुकडीच्या डाव्या कालव्याचं आवर्तन सुटलं असून यासाठी माजी आमदार निलेश लंके यांच्या पाठपुराव्याला यश आल्याचं बोललं जात आहे. कुकडी डावा कालवा लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेत जलसंपदा विभागामार्फत उन्हाळी आवर्तन सोडण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार माजी आमदार निलेश लंके यांनी जलसंपदा विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांकडे पाठपुरावा केला होता. पाण्याची टंचाई निर्माण झाल्याने शेतीतील विशेषतः जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, फळबागा, इतर शेतमाल जळण्याची भीती निर्माण झाली होती. पिण्याच्या पाण्याचं देखील मोठं संकट उभं राहिलं होतं. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी माजी आमदार निलेश लंके यांच्याकडे मागणी करत उन्हाळी आवर्तन सोडण्याची आग्रही मागणी केली होती. कुकडी प्रकल्प सल्लागार समितीचे सदस्य, सचिव तथा अधीक्षक अभियंता यांच्याकडे माजी आमदार निलेश लंके यांनी पत्रव्यवहार करत शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न याकडे लक्ष वेधलं होतं. कुकडी कालवा सल्लागार समिती आणि घोड प्रकल्पाच्या अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली 20 ऑक्टोबर 2023 रोजी पार पडलेल्या बैठकीत ठरल्याप्रमाणे कुकडी प्रकल्पांतर्गत डाव्या कालव्याचे सन 2024च्या उन्हाळी हंगामाचे आवर्तन सद्यस्थितीत हवामानाचा आणि पावसाचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांच्या गरजेनुसार सोडण्याबाबत चर्चा झाली होती. तसे निर्देशही अध्यक्षांनी दिले होते. याकडे लंके यांनी अधीक्षक अभियंत्यांचं लक्ष वेधलं होतं. तर कुकडी प्रकल्पांतर्गत येणाऱ्या धरणातील पाणीसाठा अत्यल्प असल्यामुळे सर्व धरणांचं पाणी एकत्रित करून ते सोडण्याचा अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला. पाणी एकत्रीकरणास वेळ लागल्यानं हे आवर्तन सोडण्यास उशीर झाल्याचं सांगण्यात आलंय. तर कुकडी डाव्या कालव्याचं आवर्तन सुटलं असून हे माजी आमदार निलेश लंके यांच्या पाठपुराव्याला मोठं यश असल्याचं बोललं जातंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन sai बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
sai बन.